सतरा सप्टेंबर रोजी अमरधाम रोड, शिवाजी चौक, जुने Nashik येथे गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर श्री महेश श्याम बोरदे, भाजपा उपाध्यक्ष युवा मोर्चा जुने Nashik यांच्यातर्फे पाच हजार लाडूंचे वाटप आमदार देवयानीताई फरांदे व सुनील भाऊ फरांदे, अजिंक्य फरांदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व गणेश भक्तांना करण्यात आले होते. याचबरोबर मोठ्या जल्लोषात भक्तांचे स्वागत यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी श्री महेश श्याम बोरदे, भाजपा उपाध्यक्ष युवा मोर्चा जुने Nashik, भास्कर घोडेकर, डॉक्टर सोमनाथ भोकटे, श्री रतन काळे, श्री नितीन ठाकरे, अतुल क्षीरसागर, राजेश मोरे, श्री अजय साळवे पाटील, विशाल सोनवणे, आनंदा नरसाळे, दीपक सोनवणे, महिलांमध्ये सौ लक्ष्मीबाई बोरदे, सौ राजीबाई डांगरे, दीपालीताई बोरदे, मालन ढोले, पुष्पाताई बेद आदींसह संपूर्ण भाजपा जुने Nashik मंडळ कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाविषयी आमच्या प्रतिनिधींनी श्री श्याम बोरदे यांच्याशी संवाद साधलाय.
सालाबादप्रमाणे आम्ही याही वर्षी आमचे लोकप्रिय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आणि आमचे आदरणीय सुनीलजी फरांदे सर, ते फरांदे यांच्या नियोजनात आज आम्ही गणपती विसर्जनादरम्यान कमीत कमी पाच हजार लाडूचं वाटप केले आहे. दरवर्षी हा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून करतो आणि सर्व माझे सहकारी ताईंना आणि आमच्या मंडळांना मदत करत असतात आणि वेळोवेळी आहे ना सर्व गोष्टीला आणि कोणतंही सामाजिक काम असो, कोणतंही काही असो, ताईंच्या माध्यमातून सोडण्याचा प्रयत्न करतो. आणि गणेश उत्सवांच्या गणेश उत्सवांच्या विसर्जनाच्या सर्व बांधवांना, गणेश भक्तांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या श्याम बोर्डे परिवाराकडून शुभेच्छा, आमदार देवयानीताई फरांदे यांच्याकडून शुभेच्छा, सुनील सरांकडून शुभेच्छा.
एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, Nashik.